स्टार्ट.
नमस्कार, मी शंकर गुट्टे. आम्ही इयत्ता सातवीचे विद्यार्थी तुम्हाला शिखरांचा उतरता क्रम सांगणार आहोत.
नमस्कार, मी कळसुबाई शिखर बोलतोय. मी अहमदनगर जिल्ह्यात आहे आणि मी महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकावरचा उंच शिखर आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी साल्हेर शिखर बोलतो. मी नाशिक जिल्ह्यातील असून महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे शिखर आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी महाबळेश्वर शिखर बोलतो. मी सातारा जिल्ह्यातील आहे. मी महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे शिखर आहे. धन्यवाद. नमस्कार, मी भीमाशंकर शिखर आहे. मी पुणे जिल्ह्यामध्ये आहे, पण माझे महाराष्ट्रामध्ये चौथा क्रमांक आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी हरिश्चंद्र कड बोलतो. मी अहमदनगर जिल्ह्यातील असून पाचव्या क्रमांकाचे शिखर आहे. धन्यवाद. नमस्कार, मी सप्तशृंगी शिखर बोलते. मी नाशिक जिल्ह्यातील असून महाराष्ट्रातील सहाव्या क्रमांकावर आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी तोरणा शिखर बोलतो. मी पुणे जिल्ह्यातील असून महाराष्ट्रातील उंचीनुसार सातव्या क्रमांकावर आहे. धन्यवाद.